Last ball of the innings. Yes, into the crowd.
हे शहर पुरोगामी आहे, पण आज यालाच एक नवं नेतृत्व शोधायचं आहे. सत्ता नाही, पक्ष नाही, फक्त जनता. आणि त्या जनतेच्या विश्वासातून एक नाव समोर येत आहे, विनोद सुंदराबाई रामू बिलावर. जनतेच्या पाठबळावर आता लढायचं आहे. उमेदवारी वाटपात अन्याय झाला, पक्षाच्या समीकरणात नाव राहिलं नाही, पण संघर्ष करणाऱ्यांना मार्ग दाखवते जनता. तेव्हा त्यांनी निर्णय घेतला, पक्ष नको, चिन्ह नको, जनता हीच आपली ताकद. महिला, तरुण, कामगार, ज्येष्ठ नागरिक, आज प्रत्येक समाजातून पाठिंबा मिळतो आहे. राजकीय क्षितिजावर चर्चा एकच, या रिंगणात एकटा नाही, त्याच्या मागे जनता उभी आहे. विनोद बिलावर यांच्या संघर्षाची खरी मुळे त्यांच्या घरातूनच आली. आई सुंदराबाई बिलावर उपनगराध्यक्षपद भूषवताना लोकसेवा ही सत्ता नव्हे तर जबाबदारी आहे, हा वारसा विनोद यांच्या मनात खोलवर रुजला. स्वर्गीय बाबासाहेब कुप्पेकर, स्वर्गीय श्रीपतराव शिंदे आणि DS Kadam यांसारख्या दिग्गज नेत्यांनी बिलावर कुटुंबाला समाजकारणाची दिशा दिली. लहान वयातच विनोदने पाहिलं, जनसेवेचा मार्ग संघर्षातून जातो. मंत्रालयीन पातळीवर प्रकल्प मार्गी लावणं, अडचणीवर मात करून काम करणं, प्रभागनिहाय थेट संपर्क ठेवून तक्रारींना आपली समस्या म्हणून सोडवणं, यातूनच त्यांना एक ओळख मिळाली. कामाचा माणूस. सत्तेतील असो वा विरोधातील, त्यांच्याविषयी वैयक्तिक विरोध कुणाचाच नाही. हेच त्यांच्या कामाचं खरं सामर्थ्य आहे. ज्यांच्याकडे माणूसपण जपण्याची ताकद आहे तोच खरा नेता असतो. पक्षांतर्गत समीकरणामधून संधी नाकारली गेली, पण हार नाही मानली. ते म्हणाले, उमेदवारी पक्षाची नसते, ती जनतेची असते. आणि त्या जनतेच्या संघर्षातून आज त्यांनी रिंगण गाठलं आहे. केवळ खुर्चीसाठी नाही, तर अन्यायाविरुद्धची, पक्षाच्या गळचेपी धोरणाविरुद्धची, आरक्षणाच्या हक्काची, नागरिकांच्या अधिकारासाठीची ही लढाई आहे.
त्यामुळे गडहिंग्लज शहरातली सुज्ञ मतदारांना माझी हात जोडून विनंती आहे की आज जर आपण जागरूक झालो नाही आणि आजच्या घडीला सत्य जे आहे ते खऱ्याला खरं म्हणा आणि खोट्याला खोटं म्हणा, हे जर आपण बोलू शकलो नाही तर येणारी पुढची पिढी आम्हाला माफ केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तमाम गडहिंग्लज शहरातल्या जनताला माझी हात जोडून नम्रपूर्वक विनंती आहे की आज जी माझ्यावर वेळ आलेली आहे ती दुसऱ्या कुठल्याही समाजावर, म्हणजे माझ्यावर म्हणत नाही, दुसऱ्या कुठल्याही समाजावर येऊ नये एवढी माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे.
विनोद रामू बिलावर, नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार. मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत. बॅट या चिन्हासमोरील बटन दाबा आणि तुमच्या हक्काच्या माणसाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीत बसवा.